लोकसभा निवडणूक जाहीर झाली, उमेदवारही ठरले, प्रचाराच्या तोफा देखील धडाडल्या, पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातलं मतदान देखील पार पडलं. मात्र ठाणे जो एकनाथ शिंदेंचा गड मानला जातो त्या ठाण्यामध्ये उमेदवार मात्र फायनल होत नव्हता. ठाणे लोकसभेवरून शिवसेना आणि भाजपकडून दावे प्रतिदावे सुरू होते. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेला आधी सुरुवात झाली असली तरी देखील महायुतीने जागेवरती आपला उमेदवार काही दिला नव्हता. अशातच ही जागा आता शिवसेना शिंदे गटाच्या पारड्यामध्ये पडली आणि ठाण्यातून नरेश म्हस्के यांना संधी देण्यात आलेली आहे. तर कल्याणमधून मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सुपुत्र Shrikant Shinde यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. पण ठाणे लोकसभा मतदारसंघातून अनेकांनी इच्छा व्यक्त केली असताना सुद्धा उमेदवारी आपल्या पारड्यात पाडून घेण्यामध्ये यशस्वी ठरलेले नरेश म्हस्के नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ठाणे म्हणजेच शिवसेनेचा बालेकिल्ला, जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गड मानला जातो. पण लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत या शिवसेनेच्या गडावरती भाजपनं दावा केला होता. ठाणे मतदारसंघाचा दावा सोडायला भाजप आणि शिंदे गटातील इच्छुक उमेदवार काही तयार नव्हते. अशात नव्या इच्छुकांच्या एंट्रीमुळे जुन्या इच्छुकांची धाकधूक वाढली. या जागेसाठी शिवसेनेकडून Partap Sarnaik, रवींद्र फाटक, Minakshi Shinde यांच्यासह अनेकांची नावं चर्चेत होती. त्यामुळे ठाणे लोकसभेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी काही प्रमुख नेत्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर शेवटी ठाण्याची जागा आपल्याकडे खेचण्यात शिंदेंना यश आलं आणि इच्छुक उमेदवारांना मागे टाकत या जागेवरून नरेश म्हस्केंना उमेदवारी देण्यात आलेली. आता नरेश म्हस्के यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हुकुमी एक्का अशी नरेश म्हस्के यांची ओळख आहे. Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाण्याची धुरा ही नरेश म्हस्के यांच्या खांद्यावरती आहे. 2012 साली नरेश म्हस्के पहिल्यांदा ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले आणि इथूनच त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. त्यानंतर अनेक वर्षांपासून ते ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक आहेत. म्हस्के हे सभागृह नेते देखील राहिलेले आहेत. यासोबतच ठाण्याच्या महापौर पदाचा कार्यभार देखील त्यांनी पाहिलाय. शिंदेंच्या बंडावेळी नरेश म्हस्के हे शिंदेंच्या सोबत राहिले. बंडावेळी शिवसेनेतून हकालपट्टी केलेल्या पहिल्या नेत्यांमध्ये नरेश म्हस्के यांचं नाव होतं, कारण शिंदेसोबत जाताना त्यांनी ठाण्यातील अनेक आजी माजी नगरसेवकांना देखील शिंदे गटामध्ये एंट्री मिळवून दिली होती. त्यामुळे शिंदे एकीकडे राज्याची धुरा सांभाळत असताना नरेश म्हस्के यांना ठाण्याची जबाबदारी देण्यात आली होती. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली, तसेच शिंदे गटाचे प्रवक्ते पदही त्यांना मिळालं. यासोबतच लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर शिंदे गटाच्या ठाणे आणि कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी देखील नरेश म्हस्के यांच्यावरती सोपवण्यात आली. नरेश म्हस्के हे शिंदेंच्या विश्वासू नेत्यांपैकी एक मानले जातात. त्यामुळेच नगरसेवक झाल्यानंतर अगदी कमी काळातच त्यांना खासदारकीचं तिकीट देखील मिळालं. आता ठाण्यामध्ये महाविकास आघाडीकडून ठाकरेंचे कट्टर Rajan Vichare मैदानामध्ये आहेत. त्यामुळे ठाकरेंविरुद्ध शिंदे अशा या लढाईत कट्टर आणि निष्ठावान उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे एवढं मात्र नक्की. त्यामुळे ठाण्याचा गड नेमका कोण राखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.